आमचे प्रतिनिधी चंदन पूजाधिकारी आपल्या सोबत आहेत. चंदन, नाशिककरांची गर्दी वाढते आहे, रीघ वाढते आहे आणि आपण ही सगळी थेट दृश्य पोहोचवतोय. एक सुरुवातीलाच हा प्रश्न निर्माण होतोय चंदन, की आपण पत्रकार म्हणून आपण वार्तांकन करताना या सगळ्या गोष्टी आहेत तशाच पुढे फॉरवर्ड करण्यापेक्षा त्यातली भावना असते. जो जिवंतपणा तुमच्या नजरेला आज दिसतोय नाशिककरांच्या डोळ्यातला, तो जिवंतपणा काय आहे या क्षणाचा?
भावपूर्ण वातावरणामध्ये नाशिकमध्ये आता निनाद मांडवगणे यांना अखेरचा सलाम जो आहे तो या ठिकाणी दिला जातोय. तमाम नाशिककर जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि प्रत्येकाच्या मनामध्ये हीच भावना आहे की ज्या पद्धतीनं पाकिस्तान कुरघोड्या करतंय, कारवाया करतंय आणि दहशतवादी आपल्या देशामध्ये घुसवतोय, त्यांना कुठेतरी करारा जबाब देण्याची आता वेळ आलेली आहे. निनाद मांडवगणे असतील किंवा त्यांच्यासह आतापर्यंत शहीद झालेले इतर जेवढे जवान असतील, या सगळ्या जवानांच्या परिवाराची आता मागणी आहे की कुठेतरी एक आरपारची लढाई आता हा आता ही होणं गरजेचं आहे. आज निनाद मांडवगणे यांच्या पार्थिवावर थोड्या वेळात अंत्यसंस्कार केले जातील. लष्करी इतमामात त्यांना सलामी देऊन अखेरचा निरोप जो आहे तो निनाद यांना दिला जाईल. मात्र हा माहोल जर आपण इथे बघितला तर प्रत्येकाच्या मनामध्ये निनाद यांच्याबद्दल श्रद्धांजली आहे, त्यांच्याबद्दल आदरभाव आहे आणि तितकाच पाकिस्तानबद्दल द्वेष सुद्धा आहे. ज्या घोषणा आपण आता दृश्यांमध्ये बघू शकतो, ऐकू शकतो, त्या घोषणा आपण जर बघितल्या तर लक्षात येईल पाकिस्तान मुर्दाबाद घोषणांनी हा संपूर्ण परिसर जो आहे तो दणाणून गेलेला आहे. अमर रहे अमर रहे निनाद अमर रहे अशा घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी एक संमिश्र अशी भावना जी आहे ती तमाम देशवासियांच्या, नाशिककरांच्या मनात आहे.
नक्कीच
आणि आपण बघू शकतो की निनाद यांचं पार्थिव जे आहे ते आता एक अंत्ययात्रा जी आहे ती या ठिकाणी सुरू झालेली आहे. लष्करानं सजवलेलं एक वाहन जे आहे, गाडी जी आहे, त्यामध्ये निनाद यांचं पार्थिव ठेवण्यात आलेलं आहे आणि इथून आता अमरधाम परिसर जो आहे ज्या ठिकाणी त्यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार.
नक्कीच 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 आपण आपण थेट थेट दृश्य पाहतोय. अमर रहे अमर रहे शहीद निनाद. सगळ्यात काळजाचा ठोका चुकवणारी दृश्य, एक मुलगी निरागस, जिला माहित नाहीये की आपण काय करतोय, तिनं ज्यावेळी या सगळ्या पार्थिवाला नतमस्तक झाली, शरण झाली, त्यावेळी प्रत्येकालाच गहिवरून आलं. कारण हे क्षण एवढे भावपूर्ण असतात की त्यांना क्षणांना शब्द नसतात. एकीकडे कुटुंबीय आहेत, मुलगी वेदिका आहे, कुटुंबीय आहेत, आनंद मांडव, अनिल मांडवगणे असतील, सुषमा असतील, शौर्यपत्नी धीरपत्नी विजेता मांडवगणे असतील.
मागे मागच्या साईडला दर्शन घेऊन आल्यानंतर मागे कृपया कोणीही गर्दी करू नये.
एकीकडे कुटुंबाच्या मागे ठामपणे उभं राहणं आणि ठामपणे जगणं ही सैनिकांचं प्रत्येक कुटुंब आपल्याला नेहमी शिकवत असतं.
तिथे सिस्टीम ठेवलेली आहे, म्युझिक सिस्टीम, त्याला.
कारण या कुटुंबांचं जो त्याग असतो तो तेवढाच त्याग त्या शहीद जवानांचा असतो. आपला घरचा एक माणूस, आपल्या रक्तानात्याचा एक माणूस देशासाठी देणं आणि ते सल आणि ती अभिमान आयुष्यभर घेऊन जगणं या दोन मोठ्या गोष्टी आहेत.
महिलांकडे गर्दी झालेली आहे. महिलांना परत एकदा विनंती करते आहे की दर्शन घेऊन आलेल्या महिलांना बाहेर जाण्यासाठी मोकळी वाट.
स्क्वॉड्रन लीडर निनाद मांडवगणे यांच्या पार्थिवावर आज लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. शहीद निनाद मांडवगणे अमर रहेच्या घोषणेने आज संपूर्ण नाशिक निनादून गेलाय. त्यांचं कुटुंबीय आणि दुसरीकडे त्यांचे पार्थिव अशी ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. अवघ्या काही क्षणात लष्कर इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहे आणि हा सगळा लष्कर इतमामाचा ताफा आपण पाहतोय.
मागे मागच्या साईडला दर्शन घेऊन आल्यानंतर मागे कृपया कोणीही गर्दी करू नये.
अवघ्या एका महिन्यापूर्वी ना काश्मीरमध्ये झालेली पोस्टिंग आणि
तिथे सिस्टीम ठेवलेली आहे, म्युझिक सिस्टीम, त्याला.
लहानपणापासून पायलट होण्याचं पाहिलेलं स्वप्न, याच सगळ्या प्रवासाची कहाणी म्हणजेच स्क्वॉड्रन लीडर निनाद मांडवगणे काश्मीरमध्ये पोस्टिंग होऊन ही देशसेवा करत असताना एका दुर्घटनेत निनाद हे शहीद झाले आणि प्रत्येकाच्याच काळजाचा ठोका चुकला.
महिलांकडे गर्दी झालेली आहे. महिलांना परत एकदा विनंती करते आहे की दर्शन घेऊन आलेल्या महिलांना बाहेर जाण्यासाठी मोकळी वाट करून द्यायची आहे.
एका मालवाहू विमा हेलिकॉप्टरचं चालत असताना दुर्दैवानं हा सगळा अपघात झाला आणि याच अपघातात ही दुर्दैवी बातमी ही समोर आली की स्क्वॉड्रन लीना लीडर निनाद मांडवगणे हे शहीद झाले.
लाईन करण्यासाठी सहकार्य करायचं आहे. पोलिसांकडून येणाऱ्या सूचनांचं आपण सगळ्यांनी पालन करायचं आहे. शहीदांचा अंतिम संस्कार आज होणार आहे. त्यांचं दर्शन घेण्यासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहे.
देशप्रेमाच्या घोषणांनी पुन्हा एकदा लढण्याची आणि जगण्याची
आपण सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. आलेल्या सूचनांचं पूर्णपणे पालन करायचं आहे. आज आपण इथे सैनिकांची भूमिका बजावणार आहे.
उर्मी प्रत्येकाला येते.
आपण सगळ्यांनी.
तर दुसरीकडे मांडवगणे कुटुंबियाचं हे भावपूर्ण करणारं हे दृश्य, छोटी अवघ्या काही महिन्यांची असणारी वेदिका मांडवगणे आपल्या वडिलांना नेमकं काय झालंय ते या क्षणाला तिला कळत नसेल. निष्पाप असे भाव तिच्या डोळ्यात.
पण ही जी सगळी कुटुंब आहेत तीच आपल्या देशाची सगळ्यात मोठी अभिमानाची प्रतीक आहेत.
मागे मागच्या साईडला दर्शन घेऊन आल्यानंतर मागे कृपया कोणी गर्दी करू नये.
महाराष्ट्रातलं, देशातलं प्रत्येक शहीदाचंच कुटुंब नाही तर देशसेवेसाठी लढणाऱ्या प्रत्येक सैनिकाचं कुटुंब हीच आपली राष्ट्रीय संपत्ती आहे.
तिथे सिस्टीम ठेवलेली आहे, म्युझिक सिस्टीम, त्याला
कारण या माणसांनी, या सगळ्या कुटुंबांनी आपल्या रक्ताच्या नात्यानी, नातेच्या मायेनं आणि मायेच्या माणसांनी दिलेलं बलिदान, त्यांची देशसेवा हीच या देशाला खऱ्या अर्थानं खंबीर बनवते. चंदन पूजाधिकारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. चंदन, काही वेळातच हा प्रवास सुरू होणार आहे, काय सांगाल?
सरळ हे डावीकडे घुसणार आहे.
विनंती करते आहे की दर्शन घेऊन आलेल्या महिलांना
चंदन पूजाधिकारी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. चंदन, या पुढचा प्रवास कसा असेल?
सहकार्य करायचं आहे. पोलिसांकडून येणाऱ्या सूचनांचं आपण सगळ्यांनी पालन करायचं आहे. शहीदांचे अंतिम
चंदन, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
जी ऋषी बोला.
यानंतर पुढचा प्रवास नेमका कसा असेल, नेमकं कुठे हे पार्थिव नेलं जाणार आहे?
आहे. आलेल्या सूचनांचं पूर्णपणे पालन करायचं आहे.
आता नाशिकच्या निनाद मांडवगणे यांच्या घरापासून ही संपूर्ण अंत्ययात्रा जी आहे ती आता निघालेली आहे.
आज आपण इथे सैनिकांची
ही अंत्ययात्रा आता नाशिकच्या अमरधाम परिसरामध्ये पोहोचणार आहे, ज्या ठिकाणी लष्करी इतमामात निनाद यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. विशेष म्हणजे सगळे लष्करातले अधिकारी, त्याचप्रमाणे इंडियन एअरफोर्सचे सगळे अधिकारी आणि त्याचप्रमाणे प्रशासन सेवेतील गिरीश महाजन पालकमंत्री असतील किंवा महापौर असतील किंवा हे सगळे जे अधिकारी आणि मान्यवर आहेत ते या ठिकाणी या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. अंत्ययात्रा जी आहे ती आता नाशिकच्या रस्त्यांवरनं निघालेली आहे आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये ही अंत्ययात्रा जी आहे ती नाशिकच्या अमरधाम परिसरामध्ये पोहोचणार आहे. त्या ठिकाणी तयारी जी आहे ती लष्कराच्या वतीनं करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी अखेरचा सलाम जो आहे तो या ठिकाणी निनाद मांडवगणे यांना देण्यात येणार आहे.
अखेरचा निरोप यावेळी देण्यात येणार आहेत. भारतीय वायुदलाचे आणि लष्कराचे जवानही उपस्थित आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
निश्चितपणानं भारतीय वायुदलातले सगळे टॉप रँकचे अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी या अंत्यसंस्कारासाठी उपस्थित आहेत. सुरुवातीला आपण बघितलं की निनाद यांच्या घराजवळ ज्यावेळेला पार्थिव ठेवण्यात आलं त्यावेळेला जेवढे अधिकारी होते त्यांनी या ठिकाणी पुष्पहार अर्पण केलेला आहे. काल देखील ज्यावेळेला ओझर विमानतळावर निनाद यांचं पार्थिव विमानातनं दाखल झालं त्यावेळेला देखील लष्करी इतमामात एअरफोर्सच्या प्रोटोकॉलनुसार मानवंदना देण्यात आली, पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि आज देखील परिवारातले सगळे लोक, रहिवासी नाशिककर यांच्या वतीनं ही मानवंदना देण्यात आली. आणि आता याच्यानंतरचा जो शेवटचा प्रवास आहे.
नक्कीच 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 या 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 सगळ्या गोष्टी या अत्यंत महत्वाच्या आहेत आपणा सगळ्यांसाठी. शहीद निनाद मांडवगणे अखेरचा निरोप देण्यात येतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.